माननीय पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर यांनी पुणे शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कॉम्बिंग ऑपरेशन व गुन्हा प्रतिबंधकच्या अनुषंगानं गस्त करण्याबाबत आदेश केले होते. त्या अनुषंगानं आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी प्रियंका गोरे हे तपास पथकासह दत्तनगर परिसर इथं गस्त करत असताना पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे व निलेश जमदाडे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आई श्री विला अपार्टमेंट बाजूला एका गाईच्या गोठ्यामध्ये एक इसम अंगात काळ्या रंगाचा गोल कळ्यांचा टी शर्ट व काळी ट्रॅक पॅन्ट अंगानं मजबूत असलेल्या इसमाकडे पिस्तोल आहे. वरील बातमीप्रमाणे बातमी मिळताच त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला. काही वेळातच बातमीप्रमाणे त्या ठिकाणी एक व्यक्ती मिळून आला असता त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्या व्यक्तीचं नाव आर्यन बापू बेलदरे, वयवर्षे एकोणीस, काम शिक्षण, राहणार आई श्री व्हिला अपार्टमेंट, प्लॉट नंबर तीनशे चार, तिसरा मजला, स्मशानभूमी समोर, आंबेगाव, पुणे. त्या व्यक्तीच्या ताब्यात एकूण चाळीस हजार शंभर रुपये किमतीचा एक पिस्तूल व एक जिवंत राऊंडचा अनधिकारानं बेकायदेशीररित्या गुन्हा करण्याच्या उद्देशानं विक्री करता बाळगल्यानं मिळून आलाय. म्हणून त्याच्या विरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार सत्तावन्न दोन हजार चोवीस भारतीय हत्याराचा अधिनियम कलम तीन सह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस अधिकारी निरीक्षक शरद झिने, प्रियंका गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, योगेश जगदाळे, विनय पाडळे यांच्या पथकानं केली.